अखेर आसाराम बापू आश्रमातून बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश. धुळे अनेक दिवसापासून नकाने तलाव परिसरात बिबट्या शिरल्याची बातमी होती. वन विभागाने त्या ठिकाणी पकडण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू होते व बिबट्याकडून कुठलीही मानवी जीवित हानी झाली नाही. व गेल्या 2 दिवसांपूर्वी आसाराम बापू आश्रम या ठिकाणी एका गायीच्या वासराचा फडशा पाडला व वन विभागाची संपूर्ण टीम रात्रीपासून त्या ठिकाणी त्याला पकडण्यासाठी सज्ज होती व अखेर रात्री 3 ते 4 वाजेदरम्यान आसाराम बापू आश्रमातून बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. व वन अधिकारी भूषण वाघ यांच्या माहितीनुसार त्याला तात्काळ वन्यजीव अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आले असे सांगण्यात आले. नागरिकांना असे आवाहन करण्यात आले की बिबट्या पकडण्यात यश आले असून कोणीही मनात भीती ठेवू नये.